नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आशा डायरी. आपल्याला नवीन आशा डायरी मिळालेली आहे, तुम्हालाही मिळाली असेलच. तर आपल्याला भाग 1 आणि भाग 2 अशा दोन डायऱ्या दिलेल्या आहेत. तर आपण भाग 1 आहे ती बघणार आहोत. त्यामध्ये ग्राम आरोग्य सर्वेक्षण रजिस्टर आणि कुटुंब पाहणी सर्वेक्षण रजिस्टर हे दोन्ही पण या एक भाग यामध्ये या डायरीमध्ये दिलेला. तर आपण बघूया त्यामध्ये माहिती कशा प्रकारे भरायची आहे. ग्राम आरोग्य सर्वेक्षण रजिस्टर, सुरुवातीला त्याने अनुक्रमानिका 1 2 3 प्रमाणे टाकलेली आहे, टाकायची काही गरज नाही. आणि इथे घर क्रमांक आहे, इथे आपण 1 असेल तर 1, 2 असेल तर 2 याप्रमाणे टाकायचं आहे. आणि कुटुंब क्रमांक, आता कुटुंब आणि घर आपण सेमच येणार, इथे 1 असेल तर इकडे पण 1च येणार. आणि कुटुंब प्रमुखाचे नाव व संपर्क क्रमांक, जी आपली पहिली आशा डायरी होती त्यामध्ये नावं इथे काहीतरी लहान जागा होती त्यामध्ये नावंसुद्धा पुरत नव्हते, पण इथे आपण त्यांचं संपूर्ण नाव लिहू शकतो. आणि परत तिथे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा खूप मोठी जागा दिलेली आहे आणि काही सदस्यांची नावे पण आपण चांगल्या याच्यामध्ये लिहू शकतो. तर ही आशा डायरी दिलेली आहे ती मला खूप आवडलेली आहे, मोकळेपणाने लिहायला होणार आहे याच्यामध्ये, म्हणून मला खूप आशा डायरी ही आवडलेली आहे. आणि जर तुम्हालाही आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण चला बघूया पुढे माहिती. इकडे वय लिहायचं आहे, इकडे धर्म आणि इथे जात आणि BPL APL. BPL आणि APL काय असतं, हे रेशन कार्ड असतं, त्यामध्ये पिवळ्या कलरचं किंवा ऑरेंज कलरचं जे असेल ते लिहायचं असतं. यामध्ये माहिती डिटेलमध्ये कशी भरायची आहे तर तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये link दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्यामध्ये माहिती कशी भरायची आहे ती मी A to Z माहिती सगळी त्यामध्ये दिलेली आहे आणि कशा प्रकारे भरायचं ते तुम्हाला सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न केला आहे मी. तुम्ही एकदा तो व्हिडिओ नक्की बघा, भेट द्या व्हिडिओला आणि आवडल्यास लाईक करा. तर यामध्ये त्यात दुसरा भाग आहे तो कुटुंब पाहणी रजिस्टर. तर चला आपण ती माहिती बघूया.
कुटुंब पाहणी सर्वेक्षण रजिस्टर, यामध्ये पण त्यांनी अनुक्रमणिका ऑलरेडी दिलेली आहे. घर क्रमांक, कुटुंबातील सदस्यांची नावे. आपण कुटुंब पाहणीचं रजिस्टर करतो त्यामध्ये जी माहिती भरायची आहे तीच माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. आणि इथे आभा ID क्रमांक हा कॉलम नवीन आहे, बाकी सगळं जे आहे तेच आहे. आणि यामध्ये माहिती कशी भरायची तो पण मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये link दिलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की भेट द्या, बघा कशी माहिती भरायची आहे ती तुम्हाला नक्की समजेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.